नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. कंक्राळे कुस्ती मैदान 7/1/2025 रोजी पार पडणारे मित्रांनो. तर कंक्राळे कुस्ती मैदान आज पार पडणारे मित्रांनो. बरेच कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांचा फोन येत असतो मित्रांनो, त्यामुळे आपण खास अपडेटचा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड करून देतो, जेणेकरून पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनांना माहीत पडत असते मित्रांनो. त्यामुळे आजचा खास व्हिडिओ बनवते मित्रांनो. कंक्राळे कुस्ती मैदान आज पार पडणारे आणि कंक्राळे कुस्ती मैदान लहान कुस्ती मैदान आहे मित्रांनो. तर ज्याला जायचं असेल त्यांनी या कुस्ती मैदानाला हजेरी लावा आणि आपण या कुस्ती मैदानाला आपली हजेरी लावणार नाही मित्रांनो. तर या कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला, कंक्राळे कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार नाही मित्रांनो. याची सर्व कुस्तीप्रेमीची नोंद घ्यायची मित्रांनो. येणार आहे कुस्ती मैदानची व्हिडिओ आणि कुस्ती दंगलचे अपडेट आपल्या इन्फो चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे इन्फो चॅनलला कनेक्ट राहा. इन्फो चॅनल आवडल्यास इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.